तर बघा, मी आज पण स्कूलला आले, कारण आमची मीटिंग आहे, त्याच्याने स्कूलला यावं लागलं आज पण. आणि काल बघा कपडे धुवून टाकले घरी. हां, आणि मी आले बघा डेकेरला आणि चिऊला पण घेऊन आले बघा, खेळते काय तर तिला वरती बघायला आलते मी काय करते म्हणून. ते डब्बा पण घेऊन आलेले तिला खाण्यासाठी. तर जायचं थोड्या वेळाने घरी. आणि दसरा काढलाय, कपडे धुवून टाकले काल पण आज पण. आणि उद्या आता भांडे काढायचे बघा. काल एवढा पाऊस आला माहिती का, कपडे वाळे पण नाही, थोडे जे धुतले ते वाळले बघा, साड्या आणि छोटाले जे कपडे आहेत ते, कारण यांच्या पॅन्टीन ते वाळल्याच नाहीत, आहे तसेच अजून पडले. आज काय धुवून आलो तर निम्मे कपडे धुतलेत बघा आणि निम्मे राहिलेच आहेत अजून. ए मत्ती, तर ही बघा सकाळी 8 ते 7 वाजेपर्यंत डेकेअरला असते रोज. आणि चिव बघा अशी खेळते इथं.
अनुष्का.
आणि हे पण डेकेअरला असतं, त्याला आज सुट्टी आहे ना, तो सॅटर्डेला डेकेअरला असतो बघा. हाय अबीर.
हाय.
शिव आणि तो खेळतो. काय करते ग? अशी खेळते. तिला पण आज सुट्टी आहे, त्याच्या मी घेऊन आले तिला सोबत.
ओ जोश. अब ये लगाओ.
होय. तर आता इथं जी दीदी असते ना, ते तिला बोलवलं खाली, तर मला मी पण म्हणलं जाऊन येते, अनुष्काला पण बघून वर चिवला काय करते म्हणून तिला खाली पाठवलं. तिला काय बोलतात ते माहिती नाही. चला आता मी पण वरी जाऊन येते. आता वाजले 1 वाजले, आता आता घरी जायचं, लॉक करून खालचं लॉक करायचं आणि जायचं. हाय. मग ती हाय कर, मग ती हाय कर. हाय. हिची पण मम्मी टीचर आहे बघा स्कूलमध्ये. काय करणार शिव? हे बघा, या मुलांनी काय बनवलंय, एवढं मोठं काय बनवलंय. काय झालं? तर आता बघा मी चालले आता खाली आणि आता जाणार आहे घरी. घरचं पण घर आवरायचं राहिलं, आता उद्या सगळं घर आवरायचंय. आणि आबा आता याय पण लागलं बघा. काल पण दाखवलं होतं, एवढा पाऊस झाला काल पण.
24 मतलब मेरा
काय बनवलंय, काय खेळते? चल खाली घरी जायला.
ये देखो.
हाँ, इतना बड़ा बना.
दूर से देखो.
दूर से बोल.
दूर से.
तर चला, आता आम्ही जातो घरी. सगळ्यांना बाय बाय. तर बघा, चिवनी आणि आबीरनी काय बनवलंय हे. काय बनवलंय? हा,
चालायचं असं हे बघ असं.
तिला खाली चल म्हणते, काय खाली यायला तयारच नाही बघा. खेळायला लागली ती, कारण रोज रोज शाळेत जाते, तिला पण वेळच भेटत नाही बघा खाली खेळायला. कारण 12 वाजता जाते, 5:30ला येते बघा. आणि 5:30ला आले की 6 वाजता क्लासला जाते आणि 8 वाजता येते, तर वेळच भेटत नाही खेळायला. आणि अभ्यास पण असतो ना, मग थोडा अभ्यास पण करावा लागतो तिला. त्याच्याने तिला खेळूशी वाटलेले. आता ही रडायला लागली, त्या दीदीला बोलवावं लागेल मला खाली जाऊन. काय झालंय? हे आहे डेकेर.
मित्रांनो, इकडे इकडे किती खेळणी आहे बघा. बघा किती खेळणी आहे.
मतीसाठी येते ग हे बघा.
हे बघा, थोडी खाली वरती, हिथं हिथं तिथं सगळं.
हा, इथं सगळं खाली खेळणे.
खेळणं.
होय, इथं गाडी आहे, इथं घोडा आहे.
मला हे खेळायचं.
काय खेळायचंय? आता घरी जायचं, काढू नकोस. परत तुलाच ठेवा लागेल, मी नाही ठेवणार आहे. त्या मावशी वरडल रे तुला. चल चल, खाली जायचं. तर आबीर एकटाच खेळतो बघा. चल, यायचंय का तुला? चल, घरी नाही यायचं? हा,
चलो, हम ये खेलते.
ती खेळायला लागली बघा. आता तिला खेळून देते 5 मिनटं आणि मी जाते खाली. खाली जाऊन परत वरती येते तिला खेळायला, नाही तर खालूनच आवाज देणार आहे. नाही ना.